संत चालू आहे, जाऊन पोचलाय ती नववी आकड्यावरती. फटका जरूर सजवलाय शरद बुंदाटेचा. हा ब्रँडेड स्ट्रोक मी तर म्हणाल. इथे येतील त्या खणखणीत सहा धावा आणि या सहा धावांच्या मदतीने टोटल मात्र पुढे जाते, जाऊन पोहोचले ते अद्यापर्यंत पंधरा आकड्यावरती. काय ब्रँड घेतलाय खरं म्हणायला गेलं तर अगदी चांगला स्ट्रोक शरद बुंदाटे यांचा. शांत राहिला, संयम बाळगलाय मैदानात आणि इथे मोठा फटका. हा मित्र, ज्याने जर्सी घातली त्याला इथे आयवा झेलला पैसेच नाही आहेत. पहिली कॅच कोणी घेतली होती? रिले कॅच झाले फिफ्टी फिफ्टी. अरे ये रे मित्रा वरती ये. तसं म्हणायला गेल्यानंतर राजेश त्याने झेल सोडलाय, याने घेतलाय, परिणाम तोच आहे. याने घेतली, यालाच द्यायचं, बरोबर आहे. अर्थातच विजयदादा गोमारे यांनी पुरस्कृत केलेले स्मार्ट वॉच. विजयदादा गोमारे आपण मंचावरती या. विजयदादा गोमारे अगदी एच डी एफ सी बँकेचे ते कर्मचारी आहेत, त्यांना माहिती आहे अगदी घड्याळाची किंमत काय. रिलेची डिले झाली असो अजय सर, जाऊया मॅचकडे. सतरा धावा धावफलकावरती आहेत.
या जो छोटा पोरगा ज्यांनी प्रयत्न केला होता, तू पण ये, ये तुझ्यासाठी पण कॅश प्राईज असेल. ये एक कॅश प्राईज आहे तुझ्यासाठी ये.
बरोबर आहे, कोणाला नाराज करून जमणार नाही, अगदी मेहनत प्रत्येकाची आहे ती, कोणाला नाराज करून जमणारच नाही. बरोबर आहे, ही फार चांगलं आहे.
आणि ही कॅश प्राईज आहे, ही कॅश प्राईज आहे इम्रान भाई यांच्याकडून. हे फार महत्वाचं आहे. म्हणून म्हटलं इम्रान भाई म्हणतात कोणाला नाराज करू नका.
अरे चालाच ते.
हा बॉल डॉट आलाय, काही हरकत नाहीये. विजयदादा भक्कम आहेत. इथे धावा जाऊन पोहोचतील ते आतापर्यंत एकोणीस या आकड्यावरती. जरा मॅचकडे आपण कॉन्सन्ट्रेट करूयात. अगदी रिलेचं ढिले, परंतु आपली मॅच कॉन्सन्ट्रेट बिघडवते. एकोणीस धावा धावफलकावरती अद्यापर्यंत लागल्या गेल्या. तिसरं षटक प्रसाद पाटीलचं यावेळी आपल्याला पाहायला मिळतंय. इथे आणखी एक डॉट पाहायला मिळतोय. या डॉटच्या मदतीने आपण जर पाहायला गेलं तर धावसंख्येला मोठा ब्रेक लावला आहे. खरं म्हणायला गेलं तर अगदी सुशांत मोकलने जी गोलंदाजी केली ना, तिथे एक षटकार थोडासा अपयशी जरूर ठरलाय, परंतु अगदी तन्मय इलेव्हन कलवा टीमकडे जरूर आपल्याला पाहावं लागेल. जबरदस्त बॉलिंग अटॅक ज्या पद्धतीत एस बी सी सी उमरोलीने मैदानात दाखल केला त्याच्यावरती हा गोलंदाजीचा थरार पाहतोय आपण. चांगला फटका, नजाकत बरा आहे, परंतु इथे क्षेत्ररक्षक तैनात, इथे फसला गेलाय तो मात्र शरद बुंधाटे. अगदी मी म्हणेल चांगलं जजमेंट घेतलं होतं, प्रॉपर टायमिंग होतं, परंतु तदनंतर आपण पाहतोय फटका एक्झिक्यूट करू शकले नाहीत आणि यावेळी मात्र परतीचा प्रवास. One more wicket down, wicket number दोन यावेळी बॅक टू डग आउट. दुसरा हादरा बसलाय.
Come on D J.
Thank you thank you thank you.
Thank you thank you.
आईबा झेल आपण जरूर पाहायला गेला या ठिकाणी.
बघा संदीप संदीप सर, आपल्या हास्याचा असा सुद्धा काही परिणाम होतो, प्रेक्षक जागृत झाले हो आता.
नाही, जरूर जरूर याचा गरज आहे. आईबा झेल पकडले दादा. सचिन सचिन राऊत गारफुले, अर्थात संदीपजी बोराडे यांचे भाऊ, सख्या मावस भाऊ आहेत. या आपण लगेच या या झेलसाठी या.
या या सचिन राऊत, कारण आज टीम नाहीये म्हटल्यावरती प्रेक्षक वर्गातच ते मोडतायत. हा, हे फार पकडून ठेवलाय शब्द माझा. चला रिव्ह्यू घेतलाय, थर्ड अंपायरकडे जाऊयात आपण. सुभाजी मस्कर साहेब आपण सुद्धा मंचाकडे या. सुभाजी मस्कर साहेब, विजयदादा घुमारे आणि सुभाषदादा मस्कर यांनी पुरस्कृत केलेले स्मार्ट वॉच आहेत. फाइंड आउट लकीचं आपण पाहतोय.
इम्रानभाई शेख यांच्या शुभ हस्ते सचिन दादा राऊत यांना हा वॉच दिला जाईल, स्मार्ट वॉच. आणि सचिन दादांना विनंती असेल आपण व्यासपीठावरती यायचं. आपलं मनापासून हार्दिक स्वागत.
चला प्रेझेंटेशन बॉक्समध्ये दिला जाईल. अगदी गारपोली टीमला जर क्रिकेटमध्ये जिवंत ठेवणारं व्यक्तिमत्व असेल तर ते सचिन राऊत आहेत. षटकार आणि बरंच काही फरक या ठिकाणी पाहायला मिळालं. सर तिसरा अंपायरचा डिसिजन आपल्यापर्यंत आलाय. फेअर डिलिव्हरी, नऊ बॉल आणि चौदा धावसंख्येची गरज आहे. चला जाऊया मॅचकडे. अगदी षटकार आला, षटकारानंतर परिणाम थोडा वेगळा जरूर मॅच मध्ये पाहायला मिळाला आहे. हा डॉट बॉल, थोडी असं म्हटलं जातं ना का बॅटरची लगा लगा डीजे.
क्या बात है, मॅच ऑन होईल. अगदी रॉयल एंट्री दमदार हस्तीची संदीपजी गायकवाड.
जरूर जरूर रॉयल एंट्री जरूर असेल, कारण नरेंद्र दादा गोमारे नावामध्ये खूप काय आहे दादा, तो दम आहे गावामध्ये आपण पाहतोय ते नरेंद्र दादाचा. आणि आज पुन्हा एकदा दबदबा सिद्ध केला आमच्या भाईने, अर्थात नरेंद्र दादा गोमारेने.
क्या बात है. सगळ्या मॅच कडे चांगला फटका यावेळी साहिलच्या बॅटमधून येतोय. खणखणीत डीप मिड विकेटच्या डोक्यावरून षटकार आलाय. बॉल पंचांच्या माध्यमातून डॉट.
खरं म्हणायला गेलं ना तर नरेशदा गोमारे असतील, खास करून जर पाहायला गेलं तर आकाश शिंगेंची सुद्धा फार मोठी मेहनत आहे या स्पर्धेसाठी. अगदी जिथे जिथे मॅच होत्या तिथे तिथे ते पोहोचत होते आणि सांगत होते की प्रत्येक टीम कोणकोणती टीम मैदानात उतरवायची, त्याच्यासाठी ते सातत्यपूर्ण प्रयत्नशील प्रयत्नशील होते. यावेळी आपण पाहतोय चार षटकांचा खेळ संपला आणि चार षटकांच्या अंती टोटल आपल्याला पाहायला मिळतीये. जाऊन पोहोचले ती तेहतीस या आकड्यावरती. येणारे सहा बॉल आणि गरज असेल ती मात्र आठ धावसंख्येची.
सहा बॉल आठची गरज आहे.
इम्रान भाई अगदी आपण पाहतोय आमचे हँडसम चार्मिंग बॉय सध्या मंचावरती पाहायला मिळत आहेत. त्यांच्याकडून मात्र या ठिकाणी पारितोषिक लागला गेलाय. साहिल लोंगलेने षटकाराने मॅच जर संपवली तर मात्र त्याच्यासाठी त्याच्याकडून पाचशे रुपयांचं पारितोषिक देण्यात येईल. आता दोन्ही बॅटरसाठी संधी आहे. Yes, outside the off stump it is wide. वाईडच्या मारणे एक अतिरिक्त बोनस धावफलकावरती जरूर पाहायला मिळतोय. आता तंत्र बर थोडंसं बदललंय. येणारे सहा बॉल आणि गरज असेल ती सात धावसंख्येची. सहा बॉल सातची आवश्यकता. सामना अजूनही दोन्ही टीमकडे बॅलन्स पाहायला मिळतोय. कोण जिंकेल कोण हरेल या प्रश्नाचं उत्तर मात्र या स्पर्धेचा शेवटचा बॉल जरूर देईल. इथे मात्र सिंगल पाहायला मिळतीये. एका धावेच्या मदतीने धावसंख्या पुढे सरसावली आहे. जाऊन पोहोचले ते अद्यापपर्यंत पस्तीस या आकड्यावरती. आता मात्र पाच बॉल आणि सहा धावसंख्येची गरज आहे. कोल्हारेकरांची मेहनत आज या स्पर्धेमध्ये जरूर दिसून येते आहे. मंचावरती प्रत्येकाची ताकद.
हो दे मॅच.
उद्या साडेसहा वाजता पहिली रिपोर्टिंग असेल ती मात्र वाकस आणि अंतराट सुपर सिक्सची पहिली मॅच आणि दुसरी मॅच असेल ती स्वर्गीय दिबा पाटील उमरोली त्याच्या विरोधात
अंतरट. अष्टविनायक.
अष्टविनायक बेकरे. इथे आलाय षटकार,
काय झालं?
नो वरती षटकार, परंतु इम्रान भाई अगदी हकदार आहे सध्या मी म्हणेल, हकदार आहे. षटकाराने मॅच फिनिश झाली आहे अर्थातच.
आणि मॅन ऑफ the match काढ रे कोण?
गाणं झालंच पाहिजे.
मिनिटं फक्त आपण विनंती करू संदीप जोशी, सचिनचे राऊत यांचं आपण या ठिकाणी स्वागत करत आहे. अत्यंत karjat टेनिस क्रिकेटमधील एक नामवंत क्रिकेटपटू ज्यांच्याकडे हमेशा पाहिलं गेलं आहे. आज आयवाजेलच्या माध्यमातून आपल्याला माहिती तरी पडलं ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि गारपोली संघाला नेहमीच साथ देणारे त्यांना आत्ता परत या karjat टेनिस क्रिकेटमध्ये जिवंत ठेवण्याचं काम जास्त.